युगपुरुष छत्रपती शिवराय, भारतीय संविधानाचे भारतीय घटनेचे प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, शिवसेना नेते आणि माजी मंत्री आजच्या या पदग्रहण सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेना नेते माजी मंत्री रामदासभाई कदम, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांतजी चव्हाण, शिवसेनेचे माजी सभापती आणि अल्पसंख्याकचे जिल्ह्याचे प्रमुख सिकंदरभाई जासनाईक, शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, शिवसेनेचे पदाधिकारी महेंद्रजी भोसले, शिवसेना शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, महिला आघाडी प्रमुख सुप्रियाताई, शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख दर्शन महाजन, व्यासपीठावर उपस्थित सगळीच मान्यवर उपस्थित या ठिकाणी तळे गावातून आलेले चंदनवाडी आणि उदळवाडीतील ग्रामस्थ ज्यांचा आज पक्षप्रवेश झाला आहे ते सर्व पक्षप्रवेश करणारे सर्व कार्यकर्ते आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी पाहतोय की पहिल्यांदा असं झालंय की मुस्लिम समाजामध्ये शिवसेनेमार्फत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी नेमण्याचा कुठला दिवस असेल तर आजचा हा दिवस आहे. आणि मोठ्या संख्येने आज पदाधिकाऱ्यांची नेमणुका झाल्यात. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीच पद कुठल्याच पक्षाने कधीही या ठिकाणी दिली नाही. ते रेकॉर्ड ब्रेक पदांचा वाटप आज या ठिकाणी भाईंच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. आणि मला आता पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, जवळजवळ नाही म्हटली तर किती पदं दिली गेली, संख्या आहे काय एकेचाळीस. पुढच्या वेळेस प्रत्येकाने दहा दहा माणसं आणली तरी चारशे माणसं ही परमनंट राहतील. ही फक्त जबाबदारी राहिली पाहिजे आपल्यासोबत आपल्यासोबतचे गावातले पदाधिकारी आणि ज्या मोहल्ल्यातून इतर भागातून जे अल्पसंख्याक पदाधिकारी दिलेले आहेत त्यांनी आपल्या गावामध्ये जे असतील ते आता जे स्थानिक पदाधिकारी आहेत, शाखा प्रमुख असतील, सरपंच असतील, त्या भागातले विभाग प्रमुख, अन्य पदाधिकारी आज आलेले नसतील, त्यांच्याशी जाऊन तिथे संपर्क साधला पाहिजे की भाईंनी मला आज या पदावरती नेमणूक दिली, तुम्हाला धरून आता आम्हाला पुढच्या काळामध्ये तो पक्ष वाढवायचा आणि संघटना वाढवायची, आणि त्या दृष्टीने तुम्ही त्यांच्या संपर्कात राहून पुढे काम केलं पाहिजे. नाही तर गावात त्याच्या कार्यकर्त्यांना माहिती नाही, तर असं कुठं चुकीचं त्याच्यामध्ये व्हायला नको. विकासाच्या दृष्टीनं गेल्याच महिन्या पंधरा दिवसापूर्वी आपण अशी ते या ठिकाणी पक्षप्रवेशाची बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये भाईंनी लोकसभा निवड विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी पन्हाळजे गावाला शब्द दिला होता की चौपन्न लाखाच्या कामाचा विकासाच्या कामाच्या बाबतचं पत्र दिलं होतं आधी दोन महिने, परंतु आम्ही तिथं त्या ठिकाणी चव्हाण साहेब असेल, शशी अण्णा असतील, धाडवे असेल, आम्ही त्या ठिकाणी भागाचा दौरा केला, त्यावेळी ती पत्र दाखवण्यात आली आणि भाईंनी तिथे शब्द दिला होता. ती पत्र जरी दाखवण्यात आली तरी त्यावेळेस आचारसंहिता होती, निवडणुका होत्या, परंतु मी महिन्याच्या आत त्याच्यामध्ये पन्हाळजे गावाची चौपन्न लाखाची सगळीची सगळी विकास कामं त्या ठिकाणी मंजूर करून दिलो. मी भाईंचं ह्या आज इथे कौतुक करेन, अभिनंदन करेन. त्या चौपन्न लाखाच्या वरती पन्हाळजेचं मुंबईचं मंडळ मा-, तिथे कोंडवाडीचे गेलं आणि त्यांनी सुद्धा पन-, दहा ते पंधरा लाखाची सभागृहाची मागणी केली होती, पण भाईंनी त्यांना वीस लाख रुपये दिले आणि म्हणून हे चौपन्न लाख रुपये मागितले आणि चौऱ्याहत्तर लाखाची मंजुरी पण आली. आता प्रस्ताव देऊन उद्या जरी आठ आठ पंधरा दिवसात तुम्ही तिथं टेंडर काढले तरी त्या कामाला त्या ठिकाणी पैसे उपलब्ध झालेत. आणि म्हणून त्या गावाच्या वतीने आम्ही गेलो होतो, चौपन्न लाखाच्या चौऱ्याहत्तर लाख रुपये मिळाले. दुसरं त्याच्यामध्ये त्या खाडीपट्ट्या भागामध्ये आम्ही त्या भागात जात असताना सवणस सडेवाडी तळघर अणसपुरे जो रस्ता आहे तिथे आता रिक्षा जाऊ शकत नाही, तिथे गाडी जाऊ शकत नाही, तर मार्ग बंद झालाय. आणि मग त्या लोकांनी सगळ्यांनी श्रमदान त्या चार पाच गावातल्या लोकांनी केलं आणि मग त्या श्रमदान केल्यानंतर आम्ही भाईंचं त्या ठिकाणी ते गाराणं मांडलं आणि चव्हाण साहेब, धाडवे, आम्ही, अण्णा त्या भागातल्या लोकांना सांगितले तुम्ही श्रमदान थोडं करा, आम्ही इकडनं थोडंसं मटेरियल देतो आणि गणपतीमध्ये आपल्या रिक्षा आणि गणपती जायला चाकरमानी आपला आपल्या घरापर्यंत सुखरूप जाईल अशी व्यवस्था करतो. तर भाईने त्या सांगितले ते तुम्ही जे करत असताना त्या कामासाठी सुद्धा आपण मुख्यमंत्री सडकमध्ये योगेशदादा कदम यांच्याकडे ते ग्रामविकास खाता आहे, मुख्यमंत्री सडकची जी लांबी घेण्यात येईल त्याच्यामध्ये घेऊ, पण आपण जिल्हा नियोजनला भाईंनी सांगितले ते देतील ते देतील, पण माझ्याकडनं त्या रस्त्याला वीस लाख रुपये आम्ही देतो, ते वीस लाख रुपयाचं सुद्धा भाई पत्र या ठिकाणी आलेलं आहे. आणि मग तो भाग आता जवळजवळ सगळ्याचा निर्णयामध्ये, कारण परवाची निवडणूक झाली विधानसभेची, जे पलीकडचे लोक जे त्या ठिकाणी निवडून आली त्याच्यामध्ये तीन हजार आठशेचं मताधिक्य खाडीपट्ट्यात दिलं. त्यावेळेस मुस्लिम समाज आणि इतर भागाची जी वेगळी भूमिका होती, पण त्याच्यानंतर जो जो बदल झालेला आहे तो फार मोठ्या संख्येने झाला. त्याचे रिझल्ट येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत दिसतील. आणि म्हणून आपल्याला पुढची जी तयारी आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची, ती शंभर टक्के खाडीपट्टा हा भाग प्रत्येकानं ताकद लावली तर सात जिल्हा परिषद गट आहे, ते सात जिल्हा परिषद गटामध्ये सर्वाधिक मताधिक्य खेडचा सुशेरी गट जिल्हा परिषद देईल एवढा विकास निधी तिथे दिलेला आहे. मला माहिती आहे, मी जिल्हा परिषदमध्ये काम केले, चव्हाण साहेबांनी जिल्हा परिषदमध्ये काम केले. इथे काम करत असताना जिल्हा परिषदेला बाई पाच दहा लाखापेक्षा अधिक निधी मिळत नाही, पण तुम्ही एकाच गावामध्ये पन्नास लाख रुपये म्हणजे ते जिल्हा परिषद निवडून येणार आहे पुढे नंतर, पण चौऱ्याहत्तर लाख रुपये एकाच गावात दिलेले आहे. आणि म्हणजे जिल्हा परिषद निवडून जाईल तो गेलेला निवडून पूर्वीचा आहे, ते पूर्वीचे कोण गेले त्यांची मी नावं घेणार नाही, त्यांच्या मार्फत किती निधी आला आणि निवडणूक आता जिल्हा परिषदेची पुढची आहे त्याच्या आधी किती आपल्याकडे निधी आला याच्या सगळ्या विकासाची आपण तुलना केली तर पन्हाळजे गावाच्या बरोबर इतर गावांनी त्या ठिकाणी मतदान करणार आहेतच, पण पन्हाळजे गाव हे सगळ्यात मोठं गाव, दीड हजार मतदान होतं. मी त्या भागाचा जिल्हा परिषद सदस्य होतो, मला त्या गावाची पूर्णपणे माहिती आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदच्या ह्याच्यामध्ये हजार मतदान झालं तर मला त्या बी आर नाचऱ्यांनी सगळ्यांनी शब्द दिलाय, आमची पन्नास मतं सुद्धा इकडे तिकडे सरकणार नाही एवढा शब्द त्या ठिकाणी दिलाय. आणि म्हणून सगळं आता जिल्हा परिषदच्या प्रत्येक भोसले जिल्हा परिषद गट असेल, धामण तिकडे असेल, लोटा असेल, आपलं धामणदेवी असेल, या सगळ्या गटात आता विकासाच्या दृष्टीनं आपल्याला डीपीडीसीचे पैसे भाईच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाले. आणि म्हणून स्पर्धा लावू, जो जिल्हा परिषद सात जिल्हा परिषद गट आहे, पंचायत समिती चौदा आहे, तो अधिकाधिक त्या ठिकाणी लीड देईल. त्याच्याबाबत अधिकचा बोनस विकासाच्या दृष्टीनं एक कोटीची स्पर्धा आहे. म्हणजे आपण दहीहंडीची स्पर्धा लावत असताना एक लाखाचं बक्षीस कोणी लावलं तर महिनाभर प्रॅक्टिस करतो आणि महिनाभर प्रॅक्टिस करत सुद्धा वरचा थर त्याच्यामध्ये दहीहंडीचा वरती जो गोविंदा जातो तो फोडतो, पण त्याच्या खाली गोविंदाचे थर रचायला खालचा खालचा बेस मजबूत असतो, खालचा त्याच्या त्याच्यावरती त्याच्यावरती असं सात तसं तसा बेस मजबूत करायचा असेल तर तुमची मतपेटी तुम्ही मजबूत केली पाहिजे. तुमची मतपेटी जर दहीहंडीसारखी प्रॅक्टिस केली तर एक कोटीचं बक्षीस आहे. ते एक कोटीचं बक्षीस कुठला गट जिंकतो विकास कामाला, ते विकास कामं एक कोटीची म्हणजे काय, शेवटला एक लाखाचं बक्षीस जिंकलं कोण तरी काय त्याच्यामध्ये गावामध्ये तो मंडळ त्याच्यामध्ये विकास काम किंवा विधायक काम त्या ठिकाणी करत असतंय. ते एक कोटी भरलं तर कुठल्या कुठे लोक जातील. एवढं बक्षीस विकासाचं कोण देत नाही. कारण मी यापूर्वी असंच बक्षीस लावलं होतं आणि मग एका खासदार म्हणून आम्ही त्या ठिकाणी एकाला निवडून पण दिलं. ते बक्षीस सुद्धा आम्ही सुशेरी गटाने जिंकलं होतं. अंतुले त्यावेळेस उभे होते आणि भैरवली मोहल्ल्यामध्ये संपूर्ण मोहल्ला हा मुस्लिम होता आणि त्या भैरवली मोहल्ल्यामध्ये मुस्लिम मोहल्ला असताना सुद्धा आम्ही स्पर्धा लावली. आम्ही त्या काळचे उमेदवार अनंत गीते होते. भैरवली मोहल्ल्यामध्ये नव्याण्णव टक्के मतदान झालं, एकच मत फक्त तिथं अंतुलेला मिळालं, कारण आम्हाला बक्षीस जिंकायचंय. मोहल्ल्यातल्या लोकांनी त्या बक्षीस जिंकण्याच्या नादात कुठला समाज बघितला नाही की हा आमच्या समाजाचा आहे, पण बक्षीस आपल्याला जिंकायचं, आमच्या सोबत राहिले आणि आमच्या सोबत राहिलं आम्ही बक्षीस जिंकलो. अनंत गीते जिंकले, बक्षीस एक नंबरचं मिळालं, पण निधीच मिळाला नाही. पैशात निधी त्या ठिकाणी फसवलं गेलं. परंतु इथं भाई आहेत, भाईने अगोदरच तुमच्याकडं दोन अडीच कोटी रुपये ज्या आता त्या ठिकाणी इथं पैसे आलेले आहेत. आणि म्हणून हे सगळं करत असताना आपण सगळं पाहतोय. उद्याची नगरपालिकेमध्ये सुद्धा गेल्या इकडे तिकडे आम्ही सुद्धा इकडे तिकडे होतो आणि म्हणून नगरपालिका भाई इकडे तिकडे होत होते. आता निश्चित या ठिकाणी सांगतो, नगरपालिकेमध्ये सुद्धा सतराचे सतरा नगरसेवक या ठिकाणी आपले महायुतीचे त्या ठिकाणी येतील. त्याचे पुढचे निर्णय नाही, आता वीस होतील का सतरा होतील, माझ्या अंदाजाने परत सतराच होतील असं आहे काय, कारण ते शेवटला वार्ड रचना अजून त्याच्यामध्ये सतरा का वीस मध्ये कन्फ्युज आहे. तर वीस झालेत, पण त्याच्यामध्ये अजून काय वीसचा काय काय झालं, वीस झाले तर फायदा आहे. आपल्याला तीन स्वीकृत सदस्य तुम्हाला आपल्याला करता येतील, तीन जणांना अधिक शब्द म्हणजे तेवीस नगरसेवक इकडे होऊ शकतात वीसाच्या जागेवरती, तीन स्वीकृत आणि वीस अधिकृत. आणि म्हणजे हे सगळं त्याच ठिकाणी आपल्याला वीसच्या वीसची हंडी तिकडे फोडायची. तिथं सुद्धा असंच एखादं बक्षीस लावलं तर खालच्या थराचा मजबूत माणूस कुंदन सातपुते शहर प्रमुख इथं आपण आहे आणि म्हणून शंभर टक्के तिथं सुद्धा आपल्याला जिंकता येईल. पुन्हा एकदा सगळ्या या ठिकाणी जे आपण लोक जे आलेत मोठ्या संख्येनं त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.